Good morning everyone.
आपण असं विचार करतो ना की आज मला काही काम नाही, आज मी सगळं आरामात करेन किंवा आज मी आरामच करेन, असं जेव्हा आपण विचार करत असतो तेव्हाच नेमकं भरपूर काहीतरी काम आहे असं आपल्याला कळतं. आणि तसंच काहीतरी माझ्यासोबत पण झालं, असं बऱ्याच जणांसोबत पण होत असेल. आणि नंतर आमचं बाबूला बाय केल्यानंतर मग मी ब्रेकफास्टचं वगैरे सगळं आवरलं आणि नितेश म्हणायला लागले की मला जर पणजीला काम आहे, तू पण येतेस काय, तू येतेस काय म्हणण्यापेक्षा ते म्हणायला लागले की चल तू पण चल माझ्यासोबत जाऊया आणि मग येऊया आम्ही. तर मग तिकडेच मग येताना काहीतरी मासे वगैरे बघून घेऊन येऊया का, आता काही बनवत राहू नकोस असं म्हटलं. त्यामुळे मग मीही जायला निघाले आणि त्यांचं काम आवरल्यानंतर आम्ही मच्छी मार्केटला गेलो. मच्छी मार्केटला आल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता मच्छी मार्केट खूप मोठं आहे आणि तिकडे भरपूर व्हरायटी असतात की काय घेऊ आणि काय नको असं होत असतं. आम्ही पूर्ण मच्छी मार्केट फिरलो, सगळे मासे बघितले. खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे बघायला मिळतात जे छोट्या मच्छी मार्केटमध्ये नाही बघायला मिळत. अशा भरपूर माशांचे प्रकार इथे बघायला मिळतात आणि त्यातले आपल्याला काय पाहिजे आणि काय नको हे पण मग तिथे जाऊन कन्फ्यूज व्हायला होतं. मग आम्ही मासे घेतले आणि घरी आलो. घरी येताना डोक्यात चालू होतं की घरी जाऊन आता मला हे सगळं बनवायचं आहे, घेताना घेतो खरं पण नंतर घरी जाऊन ते मला करायचं आहे हे डोक्यात होतं. आणि त्यानंतर बाबू पण येणार होता. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग लवकर लवकर सगळं आवरलं आणि मासे क्लीन करायला घेतले. मासे क्लीन करून झाल्यानंतर म्हटलं आता सगळे मासे नाही क्लीन करून घेत, थोडे ठेवते, थोडे संध्याकाळी करते, आता पुरते जेवढे पाहिजे तेवढे आता मासे क्लीन करून घेते, कारण आता जेवणाला तर लेट होणार आहे, सगळं जर एकदम आवरायला गेलं तर असं म्हटलं. आणि मग मी थोडे मासे तसेच ठेवले आणि थोडे मासे क्लीन करून घेतले आणि ते मग माशाची कढी बनवायला त्याचं वाटण पण काढून घेतलं आणि मासे फ्राय करायचे म्हणून ते रवा लावून फ्राय तव्यावर घालायला सुरुवात केली आणि एकीकडे मग मिक्सर पण लावून घेतला. मिक्सर लावून घेऊन मग कढी फोडणीला वगैरे देऊन घेतली आणि एका शेगडीवर कढी आणि एका शेगडीवर मासे फ्राय करायला असं ठेवलं, म्हणजे लवकर सगळं होऊन जाईल जेवण. आणि जेवण करायला तसं काही जास्त वेळ नाही लागत, फक्त आपण ते लवकर लवकर करायला पाहिजे एवढंच असतं. पण ते जोपर्यंत किचनमध्ये जात नाही तोपर्यंत तो कंटाळा येत असतो आणि एकदा का किचनमध्ये गेलं की कधी एकदा आवरून बाहेर येते असं पण होत असतं. असं माझं पण बऱ्याच वेळा होतं आणि माझ्यासारखं असं बऱ्याच जणांचं होत असेल की नाही मला माहीत नाही, पण माझं तसं होत असतं की बाबा आता किचनमध्ये जाताना मला कंटाळा येतो, पण तिथून गेल्यानंतर ते लवकर लवकर आवरून पण यायचं असतं आणि तेवढंच क्लिनिंग पण पाहिजे असतं, ते पण महत्त्वाचं आहे. नाहीतर सगळं फक्त बनवायचं म्हणून बनवायचं असं पण नसतं माझं. आणि एका साईडला मग मी कढी शिजत ठेवलेली आणि एका साईडला मासे वगैरे फ्राय करत ठेवलेले. मग हे सगळं होईपर्यंत मग मी माझं ओट्यावरचं जे सगळा कांद्याचा वगैरे पसारा होता तो काढला आणि अशा प्रकारे मग मासे बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे मासे फ्राय होत आहेत. तर मग ते मासे फ्राय होत आहेत तोपर्यंत म्हटलं माझं कढी पण होईल आणि मासे फ्राय होतील तोपर्यंत, आणि मग कुकर पण लावून एक घेईन, कारण बाबू अजून यायला एक अर्धा तास बाकी होता. मग तोपर्यंत मी ओटा कट्टा वगैरे क्लीन करून घेतला सगळं होईपर्यंत, कारण हे तर आपोआप शिजून येणार आहेत असं म्हटलं. आणि ओटा कट्टा क्लीन करायला घेतला. ओटा कट्टा क्लीन करून झाल्यानंतर मग एक कुकर पण लावला. कुकर पण लावून घेतलेला. कुकर झाल्यावर म्हटलं आता बाबूला अजून यायला वेळ आहे असं म्हटलं. आणि मग बाकीची जी सुंगटं होती उरलेली ती पुन्हा मग मी क्लीन करायला घेतली. सुंगटं पण होते आणि मासे पण होते. मग ते पुन्हा क्लीन करायला घेतले. म्हटलं आता थोडे होतील क्लीन करून असं म्हटलं आणि ते क्लीन करायला घेतले, नाहीतर मग ते तसेच राहणार आहेत आणि नाहीतर तो येईपर्यंत थोडे तरी होतील क्लीन करून असं म्हणून मी ते मग पुन्हा एकदा क्लीन करायला घेतले. आणि ते क्लीन करता करता पुन्हा मग नितेश म्हणायला लागले की आता हे झाल्यावर मग जरा फ्रीजचं पण काम बघायला पाहिजे, कारण जे काम वाढवून ठेवलेलं ते सगळं फ्रीजनेच वाढवलेलं काम. आणि फ्रीजमुळे आमची भरपूर म्हणजे भरपूरच कामं वाढलेली. आज माझे तर कामांचं काय बघायलाच नको होतं असं माझं फ्रीजचं झालेलं. आणि हे करेपर्यंत मग तोपर्यंत खूपच वेळ झाला. म्हणजे सुंगटं हातात घेतली, मासे एवढे काय मला फास्ट काय करायला येत नाहीत, हळूहळू सगळं होतं, पण एवढं फास्ट हा एक्सप्रेससारखं माझं काय होत नाही. मग तोपर्यंत बाबू आला. बाबू आल्यानंतर मग ती सुंगटं वगैरे तशीच ठेवली आणि जेवण वाढायला घेतलं, कारण तोपर्यंत तो आलेला आणि गरमागरम जेवण पण झालेलं. तर म्हटलं अगोदर हे जेवण वगैरे घेऊया आणि मग बाकीचं सगळं आवरूया. पुन्हा मग सुंगटं वगैरे करायला घेईन, क्लीन करायची आहे ती असं म्हटलं. आणि मग जेवण घेतलं. जेवण झाल्यानंतर नितेश म्हणायला लागले आता जरा फ्रीजचं काम बघू गं, नाहीतर फ्रीज खूपच प्रॉब्लेम करतो आहे. आणि त्याने ते फ्रीजचं म्हणजे जे काय स्पीड कमी जास्त करायचं असतं ते काहीतरी त्याचं गेलेलं, ते नितेशने मग लावायला म्हणून त्यासाठी आम्ही पणजीला गेलेलो आणि ते आणलं आणि मग त्याने ते लावायला घेतलं आणि ते लावलं. पण आमचं काय होत होतं सगळं फ्रीजचं पहिल्यांदा कूलिंग अजिबात होत नव्हतं. त्यानंतर मग फ्रीज रिपेअर करायला एकट्या माणसाला बोलावलं, त्यांनी ते डायरेक्ट काहीतरी करून ठेवलेलं, पण त्यामुळे पूर्ण भाज्यांपर्यंत आईस होत होता, असं काहीतरी प्रॉब्लेम होत होता. त्यानंतर मग नितेशने ते त्याचा जो पार्ट गेलेला तो लावला आणि लावला तर मग ते सगळं फ्रीजमध्ये आईस जमा झालेला. तो आईस आता सगळा मला क्लीन करायचा आहे, हे माझ्या डोक्यात आधी मोठं काम चालू होतं. मग म्हटलं आता जेवलो आहे तर मी माझं आधी हे काम आवरते, नाहीतर भांडी वगैरे उरली तर त्याचा पुन्हा पसारा संध्याकाळी होणार आहे आणि ते वेगळं काम एक वाढून राहणार. त्यापेक्षा ते जोपर्यंत फ्रीजला हात लावत नाही तोपर्यंत त्याच्या आधी हे काम करून घेते. माझं भांड्यांचं रोजचंच काम आहे ते. आणि भांडी घातल्याशिवाय ओट्यावर जागा पण पुरणार नाही आहे जर फ्रीजमधलं सगळं काढायला गेले तर. असं म्हणून मग अगोदर भांडी म्हटलं घासून घेऊया आणि भांडी घासायला घेतली. आणि हे काम काही कोणाचं सुटणारं नाही आहे असं मी म्हणते म्हणून नाही, पण भांडी प्रत्येकाची असतातच घासायची. जरी ते कोणीही असू दे, कितीही मोठं असू दे, त्यांच्या घरात भांडी पडतात, खातो आपण, त्याचे पसारा असतो तो मग काढायलाच लागतो. आणि नंतर ते झाल्यानंतर मी फ्रीज क्लीन करायला लगेच नाही घेतलं, जरा वेळ आराम केला आणि नंतर संध्याकाळी मग फ्रीज क्लीन करायला घेतलं, कारण मासे पण क्लीन करायचे होते, ते थोडे होते ते सगळे क्लीन करून घेतले.
वरती बघ.
मग बाबू पण अभ्यासाला बसला, तोपर्यंत म्हटलं आता माझं फ्रीज क्लीन करून होईल. आणि हां, फ्रीज क्लीन करताना कधीच फ्रीज चालू असताना क्लीन नाही करायचं, कायम फ्रीज बंद केल्यानंतरच ते चालू क्लीन करायला घ्यायचं. आणि हे अशा प्रकारे हा खाली आईस पूर्ण होऊन बसलेला, सगळं चिकटलेलं, एवढा आईस होत होता त्या फ्रीजमध्ये. म्हणजे सगळ्या भाज्या पण सगळंच आईसनेच भरलेलं असायचं, असं एवढं आईस होत होतं. त्यानंतर मग त्याचं पाणी, थोडं पाणी झालेलं त्याच्यामध्ये, ते सगळं काढलं आणि सगळे फ्रीजमधले जे काही होतं सामान ते सगळं काढून घेतलं बाहेर आणि मग फ्रीज क्लिनिंगला घेतलं. एक एक करून ट्रे वगैरे पण सगळं काढला, सगळं घाण पण झालेलं, सगळं म्हणजे मेल्ट पण झालेलं त्याच्यावर आणि काय काय ठेवलेलं ते थोडं मेल्ट झालेलं आणि सगळं पाणी एकमेकावर पडून ते सगळंच खराब झालेलं. असं एक ह्या 4-5 दिवसात तर फ्रीजने खूपच प्रॉब्लेम करून ठेवलेला. मग सगळं काढून घेतलं सामान एका ह्याने, की सगळं काढून घेतल्यानंतर आरामात सगळं क्लीन पण करायला येईल. आणि सगळं एकदम काढून घेतलं एकासोबत. वरचा जो डीपचा भाग होता तो मी दुपारीच क्लीन करून घेतलेला, कारण तिथे मला मासे पण ठेवायचे होते, ते पुन्हा मला काही काढायचं नव्हतं ते. त्यामुळे जेव्हा नितेशने ते सारखं करून गेले त्यानंतर मग मी ते मासे क्लीन केले आणि वरती ठेवून घेतलेले, ते मी पुन्हा काही हात नाही लावला त्यांना. मग बाकीचं सगळं फ्रीजमधलं काढलं, सगळं फ्रीज एकदम मस्त क्लीन केलं. हल्ली क्लिनिंग पण झालं नव्हतं म्हणा, ते पण एक होऊन गेलं हाताबरोबर, नाहीतर ते पण आणखी एक 1-1.5 महिना तर त्याला गेला असता. म्हणजे डोक्यात आलं पण नसतं की आता मला फ्रीज क्लीन करायचं आहे असं, कारण वरच्यावर काही कोण फ्रीज क्लीन करत बसत नाही. जशी आपण भांडी घासत असं फ्रीज का रोजच्या रोज कोण घासत बसत नाही, असंच माझं पण आहे. मी रोजच्या रोज काही क्लीन करत बसत नाही फ्रीज. आणि हल्ली बरेच महिने पण केलं नव्हतं फ्रीज क्लीन, तर आज ते त्या एका ह्याच्यामुळे का होईना पण आज फ्रीज पण एकदम मस्त क्लीन पण होऊन जाणार होतं, म्हणजे एकदम क्लीन फ्रीज झालं पण.
सगळं मग ट्रे सगळे काढले. डोरचं पण जो भाग होता तिकडचं पण सगळं काढलं, सगळं व्यवस्थित मस्त क्लीन करून घेतलं. एकदम व्हाईट फ्रीज करून घेतला आणि खूप छान असा फ्रीज क्लीन पण झाला. खूप मस्त वाटलं. खूप दिवसांनी फ्रीज एवढा क्लीन बघून पण मला पण खूप समाधान वाटलं की हां, असं मध्ये मध्ये करायला पण पाहिजे. असं म्हणतो पण आपण करत नाही, असं पण असतं. वाटतं हां, ह्या वेळेस आता क्लीन केला तर खूप छान दिसतंय, आता नेक्स्ट टाईम आता 1-2 महिन्यानंतर पुन्हा क्लीन करायचं असं म्हणतो, पण त्याला 4 महिने कधी उलटून जातात ते पण समजत नाही. एवढा सगळा पसारा झालेला मध्ये मध्ये. मग तोपर्यंत संध्याकाळ पण झाली. हे सगळं आवरेपर्यंत माझ्या मते 2-2.5 तास तरी सगळ्याला गेले, कारण सगळं पुसून वगैरे क्लीन करून, पुसून घासून सगळं करायचं होतं आणि त्याला 2-2.5 तास असेच निघून गेले म्हणेपर्यंत रात्र पण झाली. मग बाबू पण मध्ये मध्ये येऊन, मम्मी हे असं बरोबर आहे का, हे असं ह्याला काय म्हणतात, असं तो विचार होता. आणि ही आमच्या घराकडची लिंबू आहेत, ही मी मुद्दाम तुम्हाला दाखवते. ही आमच्या घराकडे अशी एवढी लिंबू लागतात आणि ही आईने पाठवून दिलेली माझ्या सासूने, आणि ती सगळंच पाठवते. मी बऱ्याच वेळा म्हणून जाते की आईने आमच्या हे पाठवलं आहे, आईने आमच्या ते पाठवलं. तशा प्रकारे आईने ही लिंबू पण पाठवलेली आणि ती मी तुम्हाला दाखवत होते की ही आईने अशी लिंबू पाठवलेत म्हणून. आणि तिथेच मला एक काहीतरी खोबऱ्याची वडी भेटली, ती पण आता खूपच वेळ झालेला आणि भूक पण लागलेली. म्हटलं खोबऱ्याची वडी पण खाऊन घेऊया, आता भेटलीच आहे. दोनच होते, एक मग लोकेशला दिली, एक मी खाल्ली. मग बरणी पण क्लीन झाली आणि एक बरणी त्यातली कमी पण झाली, असं पण झालं मग. आणि ती एक मी खाल्ली, एक लोकेशने खाल्ली आणि पुन्हा मग मी कामाला लागले. आणि कॅरेट्स वगैरे जे होते त्या म्हणजे सगळ्याला आळीच आलेला, तो बाहेर काढून ठेवले 2-2.5 तास म्हटल्यावर त्यांचं सगळं जे पाणी होतं ते बाहेर आलेलं. मग सगळे सगळे फळ भाज्या वगैरे जे होतं ते सगळं मी पुन्हा पुसून वगैरे ठेवेपर्यंत मला त्यात 2-2.5-3 तास तरी गेले. असं एवढा वेळ सगळ्याला लागला, कारण फ्रीजने एवढा गोंधळ केला की आणि ते असंच ठेवलं तर ते खराब पण होणार असा विचार करून मग तेव्हा तेव्हा मी ते सगळं क्लीन पण केलं, सगळं क्लीन केलं आणि सगळं पुसून पण ठेवलं. नुसतं फ्रीजच क्लीन करून ठेवून पण त्याला उपयोग काहीच नव्हता, असं पण होतं. त्यामुळे मी सगळं क्लीन केलं, फळभाज्या आणि सगळ्या बरण्या वगैरे सगळ्या क्लीन केल्या आणि त्यानंतर सगळं त्यात व्यवस्थित
बरण्या वगैरे सगळं क्लीन झाल्यानंतर म्हणजे सगळं अगोदर सामान मी व्यवस्थित हे करून ठेवलं. त्यानंतर मग ट्रे वगैरे सगळे धुवायला घेतले. एवढा वेळ त्यात गेला म्हणजे समजलं पण नाही की एवढा वेळ जातो आहे म्हणून. पण म्हटलं राहू दे की आज एकदाच केलं की मग पुन्हा काही काम होणार नाही आहे, वाढणार तर नाही आहे काम. आजचं काम उद्याला ठेवलं की उद्याचं काम परवाला परत राहतं असं म्हटलं आणि मग सगळं क्लीन करून घेतलं. आणि हे त्यामध्ये ठेवलेलं हे होतं, काय म्हणतात त्याला, शीट्स, तर ते पण काढलेलं. ह्याला आता 1, 2, 3 वर्ष झाली म्हटलं, आता ते पण सगळे पूर्णपणे ओले झालेले आणि ते ओले एवढे झाले की काही कळत नव्हतं की आता ते पुन्हा घालायचे की नाही घालायचे असं म्हटलं. आणि मग ते नाहीच घातलेच नाही परत, फ्रीजमध्ये ठेवलेच नाही. ट्रेच्या वरती ठेवायचे म्हणजे ट्रे परत घासला जात नाही ना, तर त्याला स्क्रॅचेस पडतात, म्हणून मी ते यूज करते. पण ते आता बघितलं तर आता त्यांचं सगळं असे म्हणजे एकदम नरमच होऊन पडलेले, म्हणून ते मी पुन्हा यूज नाही केले. फ्रीज असाच ठेवला. असं दिसतोय तर एकदम मस्त दिसतोय, स्वच्छ दिसतोय, क्लीन दिसतोय. पण परत ते जर नाही घातलं, ते जे काय फ्लावरचं होतं ते, तर ते नाही घातलं तर ते फ्रीजच्या ग्लासला स्क्रॅचेस कसे येणार आहेत असं म्हटलं. पण जाऊ दे म्हटलं, आता पुरतं ठेवते. जर ते उद्या व्यवस्थित क्लीन सुकले, क्लीन तर होतेच ते क्लीन केलेले, सुकले वगैरे तर मग उद्या ठेवू असं म्हटलं. आणि मग मी सामान अरेंज करायला सुरुवात केली आणि एवढं चांगलं सामान मी सगळ्या डब्यामध्ये वगैरे सगळं व्यवस्थित नीटनेटकं ठेवलं. असं हे थोड्या दिवसांपुरतंच राहतं, हे पण तेवढंच खरं आहे. आता कितीही चांगलं जरी फ्रीज मी लावलेलं असलं तरी पण ते नंतर खराबच दिसणार असं म्हणते, पण आता नाही, आता व्यवस्थित ठेवणार आहे मी असं विचार केला आहे.
फायनली माझं फ्रीज लावून झालेलं आहे. सगळं पुसून व्यवस्थित क्लीन करून सगळं सगळं लावलेलं आहे, सगळं व्यवस्थित भरलं. एवढ्या दिवसाने हे सगळं आज नीट जागेवर आलेलं आहे. आज बरं वाटलं, जरा शांत आणि मस्त वाटलं, खूप छान वाटलं. आता फ्रीज पण छान वाटते, बघायला पण बरं वाटतं आणि मस्त वाटतंय पूर्ण फ्रीज. तिकडे पण बरं वाटतंय. तिकडे बाबू खेळतोय. त्यानंतर मग ओट्यावरचं पुन्हा सगळं पुसून घेतलं, कारण फ्रीजमधलं सगळं सामान ओट्यावर ठेवलेलं, ओटा कट्ट्यावर, तो पण पूर्ण खराब झालेला, म्हणजे पाणी वगैरे सगळं पडलेलं आहे त्याच्यावर, ते सगळं आवरून घेतलं. त्यानंतर म्हटलं मग जेवू, कारण हे जर सगळं असंच भंगारवाडासारखं ठेवलं तर मग ते मला आवडत नाही. त्यानंतर मग सगळं आवरलं आणि मग जेवण संध्याकाळीच मासे वगैरे फ्राय केलेले. संध्याकाळी म्हणजे हे काम करता करता, फ्रीजचं काम करता करता मी मासे पण फ्राय करून घेतलेलं. आणि आता म्हटलं आता जेवूया, आता सगळं व्यवस्थित
क्लीन झालं, सगळं नीटनेटकं ठेवलेलं आहे. आता मी भांडी वगैरे घासते, जेवण झालेलं आहे. आणि हा ब्लॉग मी आता इथेच संपवते. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, बाय.